हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर माझं सकाळचं रुटीन चालू झालं आहे. आता मुली गेली आहे किंडरगार्टन स्कूलमध्ये, अदितीचे बाबा पण ऑफिसमध्ये गेलेले आहे. सकाळी सकाळी सकाळची जी गड गडबड असते त्यामध्ये टिफिन वगैरे सर्व काम असतात, तर देवपूजा सकाळी होत नाही. तर सर्व ऑफिसमध्ये, अदितीचे बाबा ऑफिसमध्ये, मुली स्कू स्कूल किंडरगार्टनमध्ये गेल्यानंतर निवांत मी माझी पूजा करते. तर आज पूर्ण देवघर साफ करायचं होतं मला, थोडं फोटो वगैरे काढून मी पुसून घेतलं, सर्व झटकून घेतलं. तर आता देवांची आंघोळ करून देवपूजा माझी झालेली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर मन कसं मस्त प्रसन्न वाटते. तर सर्वात आधी मुलां मुली वगैरे गेल्यानंतर मी माझी देवपूजा करते. आणि आज मला बेडशीट वगैरे सर्व चेंज करायचं होतं आणि धुवायला पण टाकायचं होतं, ब्लँकेटची कवर पण धुवायला टाकायची होती. पण थंडीमुळे ना कंटिन्यू स्नो वगैरे चालू आहे आणि थंडी आहे, त्याच्यामुळे केलरमध्ये कपडे पण तीन चार दिवस ठेवावं लागतात, तेव्हा ते सुकतात, नाही तर मग त्यांचा पण थोडा वास यायला लागतो. तर ऑलरेडी मी एक मशीन लावलेली होती कपड्यांची, खाली सुकायला टाकलेली होती. तर आज सर्व चेंज करू करून घेत आहे. नंतर मग उद्या मी निवांत कपडे वगैरे सर्व मशीनला लावेल आणि सुकायला टाकेल. आणि आजची घटना महाराष्ट्रामधील तुम्हाला माहीतच झाली असणार, सर्वदूर न्यूज आहे. तशीच आम्हाला पण सकाळी सकाळी उठल्या उठल्या माहिती झालं, जे पण झालं खूप वाईट झालं, काही सांगता येत नाही. हे जीवनच असं आहे आजकाल. बघा आजच्या जीवनामध्ये काय होईल काहीच सांगता येत नाही. लाईफनं अनप्रेडिक्टेबल झालेली आहे पूर्ण. कधी आपण बाहेर निघाल्यानंतर काय होईल काहीच सांगता येत नाही. सकाळी आम्ही उठलो आणि जशी आम्हाला न्यूज माहिती पडली तर अदितीचे बाबा पण मला सांगत होते आणि मी माझ्या पण हातामध्ये मोबाईल होता आणि मी पण न्यूज वाचत होती. तर मी पण त्यांना म्हटलं, बघा कधी काय होईल काही सांगता येत नाही, म्हणून जो आजचा दिवस आहे तो जगून घ्या, एन्जॉय करून घ्या, उद्या काय होणार काहीच सांगता येत नाही.
आणि आमच्या घरामध्ये आमची टग्गू खूप घाण करते. बेडशीट वगैरे बाहेरचे जे सॉक्स असतात किंडरगार्टनचे, तिला मी बऱ्याच वेळा सांगते की टग्गू ते सॉक्स ना काढून टाकायचे, घरामध्ये नाही आणायचे. तेच घेऊन गादीवरती जम्प करते. त्याच्यानंतर काही माझी नेलपेंट वगैरे तिला दिसली, लिपस्टिक दिसली, तिथंच लावत बसणार, डाग पाडणार. आधी तिला जर सांगितलं की नको बसू, सॉक्स घेऊन सॉक्स काढून टाक बेटा, तर ती ऐकते. आणि टग्गूजा टग्गूला जर सांगितलं ना, टग्गू सॉक्स बाहेरचे सॉक्स काढून ये जा, इथं माझ्या नेलपेंटला हात नको लावू, ते लावायची नाही लहान मुलांना. काही होत नाही अम्मा, काही नाही होत लावल्याने, मी लगेच लावते आणि लगेच पुसते, ठेवत नाही म्हणते हाताला. आणि माझे सॉक्स घाण नाही आहे, छान आहे असे सांगते, ऐकत अजिबात नाही. तर त्याच्यामुळे खूप माझं बेडशीट घाण होते आणि कलर पण त्याचे असे आहे की लगेच थोडंफार काही झालं ना की लगेच त्याच्यावरती डाग दिसून येतात. तर बेडशीट धुवायला पण लावून दिलेली आहे मी. रोजची जी कामं आहे ती सर्व आता आवरून झालेली आहे आणि मुलींचा आणायचा टाईम झाला. तर आता मी जात आहे मुलींना आणायला. मला कधी कधी ना समजत नाही कधी सकाळ होते आणि कधी संध्याकाळ होते. सकाळी लवकर उठायचं, त्यांची टिफिनची वगैरे गडबड असते. त्याच्यानंतर आपली मुलं वगैरे गेल्यानंतर आपली जी कामं असतात ते माझे चालू होतात आणि तसाच दिवस मग माझा निघून जाते सकाळी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. एखाद्या वेळेस कंटिन्यू कामं चालू राहतात. तर मुलींना आता किंडरगार्टनमधून घेऊन आली आणि तुम्ही बघू शकता स्नो अजून पण खूप भरलेला आहे. अन्वी स्नो घेऊन आली बाहेर आणि एक छोटासा केकचा बाऊलमध्ये त्याला ठेवला आणि केकचा आकार दिला आणि त्यांचं चालू होतं की आता आम्ही हॅपी बर्थडे करणार.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Tagu. Happy birthday to you.
तर मुलींचं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. छान छान त्यांनी केक बनवला होता आईसचा आणि तो कट करून खेळत होत्या. माझी इथं चालली आहे संध्याकाळची आपली झाडझूड. तर आता कधी कधी मी काय करते, व्हॅक्यूम लावून घेते आणि जास्त जर घाण नसली तर मी झाडूने क्लीन करून घेते. तर झाडू मारता मारताच मला तिथं वेट मशीन दिसली, तर म्हटलं बघूया, बरेच दिवस काय एक दोन महिना झाले मी वेट चेक केलं नाही, तर आज चेक केलं होतं तर माझं वेट थोडंसं वाढलेलं मला दिसलेलं आहे. त्याच्यावरती पण थोडं मला लक्ष द्यायचं आहे.
Ey, heute kommt Blutregen. Du kannst da. Wo soll ich? Ich schlaf hier.
Boah, sie passt gar nicht zusammen. Und die schönste geht da oben.
Und wo sollen die?
Ja. Na, der schlaft. Ah, nein, die schlafen nicht. Also, der, er sitzt hier.
Ah, Fischi! Fischi? Wo bist du, Fischi?
आम्ही ना हे सगळं केलं, हे मीनं केलं, हे पण मीनं केलं, हे अन्वीनं केलं आणि हे मीनं केलं. आणि ते असे ओपन पण करू शकतो.
आणि ते हेलिकॉप्टरचे आहे.
आणि आम्हाला काहीतरी सापडलं होतं.
आणि फिशी कुठे आहे फिशी?
फिशी थांब जरा. आम्हाला.
जेव्हा मुली खेळत असतात तेव्हा जर्मन भाषेमध्ये बोलतात, भांडतात तेव्हा जर्मन भाषेमध्ये बोलतात. आणि जेव्हा पण माझा कॅमेरा त्यांच्याकडे गेला आणि त्यांना दिसलं की आपली अम्मा रेकॉर्ड करत आहे, तर मग त्यांची मराठी चालू होते. तर संध्याकाळची दिवाबत्ती मी करून घेतलेली आहे आणि आज मी बनवत आहे पावभाजी. माझी मैत्रीण आहे, तिला माझ्या हातची पावभाजी खायची होती. ती ओडिसाची आहे, तर तिला म्हटलं ये संध्याकाळी मस्त पावभाजी बनवते तुझ्यासाठी. तर इथं मस्त माझ्या ओडिसाच्या मैत्रिणीला मी आपली महाराष्ट्रीयन मुंबईची पावभाजी खाऊ घालणार आहे. अशी तिला माझ्या हातची पावभाजी खूप आवडते. तिचं कधी पण मन झालं की ती सांगते मला. तर इथं मी आपलं फुलगोबी घेतलेली आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, बटाटे सर्व कापून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि थोडंसं मी बीटरूट घेतलेलं आहे कलर येण्यासाठी. तर हे सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कुकरला मी इथं लावून दिलेलं आहे पाणी टाकून. एक दीड ग्लास मी पाणी टाकला आणि कुकरला लावून दिला. आधी मला असं वाटलं की छोट्या कुकरमध्ये बसेल, पण तिची फॅमिली माझी फॅमिली, तर म्हटलं थोडं एक्स्ट्रा करावं. आणि मुली मुली पण आवडीने खातात, तिच्या मुलीला पण आवडते पावभाजी, तर त्या पण आवडीने खातात, तर म्हटलं एक्स्ट्रा करावं. कुकर तिथं लावलेला आहे मी. त्याच्यानंतर साईड बाय साईड मी आपलं ऑनियन वगैरे सर्व रेडी करत आहे भाजीसाठी, पावभाजीमध्ये टाकण्यासाठी. तर कांदा घेतलेला आहे मी, लगभग दोन मोठे मोठे कांदे घेतलेले आहे आणि कांदे छान ग्राइंड करून घेतलेले आहे. आणि साईडला कुकर पण झालेला होता. तर कुकरमध्ये जे आपण भाजी शिजवून घेतलेली आहे ते पण मी आधीच ग्राइंड करून घेते. छान मस्त बारीक त्याला हँड ब्लेंडरने मी ग्राइंड करून घेते. मी इथं थोडे का गाजर पण टाकले. इथं सर्व मी तयारी करत होती पावभाजीची, तितक्यात ती आली. तिने भारतातून काही ड्रेसेस ऑर्डर केले होते तिच्या मुलीसाठी, तर मग अन्वीसाठी आणि अदितीसाठी पण तिने छान ड्रेसेस मागवले होते. ती कधी पण काही मागवलं तिच्यासाठी की मुलींना घेऊन येते. तिच्या मुलीला घेतलं का माझ्या मुलींना पण ते काही ना काही घेऊन येते त्याच्या त्यांच्याबरोबर. दोघींचे पण ड्रेस खूप छान दिसत होते आणि आपली टग्गू तर एकदम खुश झालेली होती. अदितीला अदितीला पण छान ड्रेस, तिचा कलर पण छान होता, अन्वीचा पण छान होता आणि दोघीला पण खूप सुंदर दिसत होते. फेस्टिवल वगैरे काही असले, आपले सणवार असले की त्यांना घालण्यासाठी खूप छान दिसत होते आणि त्यांच्यासाठी हे सरप्राईज होतं. मला माहिती होतं, जेव्हा तिने मला साईज विचारलं विचारलं होतं तेव्हा मी समजून गेली होती की हे कपडे मागवत आहे म्हणजे मुलींसाठी पण मागवत असणार, कारण ती काही पण तिच्या मुलीसाठी घेतलं का अदिती अन्वीसाठी पण घेत राहते. तर ते ड्रेस वगैरे त्यांनी ट्राय केलं, थोडा अदितीने डान्स करून बघितला, दोघी पण जाम खुश होत्या. तर इथं पावभाजीला फोडणी देत आहे.
तेल तापून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घेतला आणि आपण जे बारीक केलेला कांदा होता तो छान मी परतून घेतला. कांदा आपला मस्त रेड कलरचा झाला की मी इथं दोन टोमॅटो घेतलेले होते, त्यामध्ये थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण टाकलेला होता आणि छान बारीक त्याची प्युरी करून घेतलेली होती. ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आपलं थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि पावभाजी मसाला मी इथं टाकलेला आहे. आणि हे छान मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं मी दोन मोठे कांदे घेतलेले आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त मीडियम फ्लेवर फ्लेमवरती हे आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. जर कच्चं राहिलं तर मग आपल्या भाजीची चव वेगळीच येते. तर इथं तुम्ही बघू शकता की जे वाटण आहे त्याला छान तेल सुटलेलं आहे, मस्त एकजीव झालेलं आहे. तर या टाईमला जे आपण ब्ले ब्लेंड करून घेतलेलं आहे भाजी वगैरे आपली सर्व, ते यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं आवडीनुसार, आपल्याला कशी भाजी पाहिजे, थिक पाहिजे का पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त आपल्या भाजीला पाच मिनिट शिजू द्यायचं. तर इथं भाजी तर तयार आहे. मी पाव पण घरीच करते, पाव पण मी घरी केले होते. आज काही कारणामुळे पावची रेसिपी शेअर करता नाही आली, पण नेक्स्ट टाईमला नक्की पावाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि इथं मस्त गरमागरम मी तवा तव्यावरती आपले पाव शेकून घेतलेले आहे, मस्त बटर लावून पाव शेकून घेतलेले आहे आणि मुली तिकडे जेवण करत आहे. तर लादी पाव इथं मिळत नाही का असे बरेच ताई विचारतात. तर अशा टाईपमध्ये थोडे दिसणारे पाव मिळतात इथं, पण जी आपली चव आहे ना लादी पावची ती त्यांना नसते. म्हणून जेवढं होईल शक्य तेवढं मी घरीच बनवते. पावभाजी बनवली का मी पाव घरीच बनवते. तर इथं मस्त आपली पावभाजी तयार आहे आणि चवीला पण खूप भन्नाट झालेली होती, मुलींना पण खूप आवडली, सर्वांना खूप आवडली होती.
उसको कुछ डाल दो नीचे, ठंडा रहेगा।
अरे अम्मा पावभाजी. Very nice.
Thank you. तुम्ही आप, आपने खाया भी नहीं.
यम्मी.
तो दिखते
मम्मी का हाथ का खाना कभी भी अच्छा होता है. अम्माच्या हातचं जेवण कधी कधी पण मस्तच असतं.
हे बघा, हे बर्गर झालं.
बर्गर नाही, ते लादी पाव आहे.
नाही, पण असं सांग, हे बर्गर आहे, मॅकडॉनल्ड्स आहे आणि मी ना याच्यासोबत ते असं ठेवलं आणि कांदा.
तर आपली टग्गुराणीचं ऐकलं बर्गर आहे म्हणते. मी तिला सांगितलं की अगं तो बर्गर नाही आहे, आपला लादी पाव आहे. तर नाही नाही असंच सांगायचं असते. तर आमचं जेवण वगैरे झालं, मस्त जेवण लवकर झालं होतं आज, कारण की उद्या परत ऑफिस स्कूल होतं, त्याच्यामुळे सात वाजताच आमचं जेवण उरक उरकलं होतं. जेवण झाल्यानंतर मुलींचं चालू होतं की आमच्याबरोबर उनो खेळा उनो खेळा. तर आम निवांत आम्ही मस्त उनो खेळत होतो आणि भाजी खूप छान झाली होती. तुम्ही स्तुती ऐकलीच अदितीच्या तोंडून, सर्वांच्या तोंडून.
तुम लोग तुम लोग चेंज नहीं दे रहे हो, तो क्यों
वही देखते हो.
ठीक है, हाँ ये मैंने डाला, ये तूने डाला
देख दिए? इसके सॉरी।
क्यों?
भैया।
अच्छा, येलो के ऊपर फिर से येलो दे रहा हूँ, नोवा।
तो भैया का अभी भैया का ओहो plus six plus two है, प्लस टू नहीं है, छह का ले लो.
ये तुम लोग
दो तीन चार पांच छह. ओके
ओ
रिचेस्ट हो गई है.
Richest girl in the gang here.
ये क्या नहीं है उसके पास. देख देख देख, plus two है तेरे पास side.
Ich dachte, du bist die gute Uno.
नहीं तो ग्रीन, नहीं तो ग्रीन.
प्लस टू है.
टू.
ले लेनी भी दो कार्ड.
तुम्हारे पास है प्लस टू?
प्लस टू नहीं है.
अच्छा,
Du Wünschen, zwei Wünschen.
क्या कर रहे हो?
वो उंचन करेगी, उसका कार्ड कौन से कलर ज्यादा है तो वो तुम्हारे हाँ रेड एकदम थ्री टाक थ्री थ्री है का?
रेड है, मेरे पास एक रेड है,
हाँ टाक थ्री. हाँ हाँ टाक थ्री.
उल्टा क्यों किया सृष्टि तूने?
हाँ
क्योंकि तुम्हें आंटी को हिट करना था क्या?
हाँ टाक बाबू.
मैं क्या मैं क्या?
हाँ तुम्हारा
हाँ.
पांच, जो कि मेरे पास नहीं है, अभी भी नहीं है.
जो कि मेरे पास है.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.